फुलंब्री येथील हॉटेल ऑरेंज ब्लॅक येथे गेट टुगेदरच्या निमित्ताने तब्बल सव्वीस वर्षांनी भेटले विद्यार्थी. फुलंब्री तालुक्यातील बाबरा जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन साजरा केला गेट टुगेदर. दहावी बॅचचे विद्यार्थी सव्वीस वर्षांनी भेटले पहिल्यांदा. तब्बल सव्वीस वर्षानंतर फुलंब्री तालुक्यातील बाबरा येथील जिल्हा परिषद शाळेतील एकोणीसशे अठ्ठ्याण्णवच्या दहावीच्या तुकडीच्या विद्यार्थ्यांनी शुक्रवारी एकमेकांशी संपर्क साधून गेट टुगेदरच्या निमित्ताने जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळच्या शिक्षकांनाही बोलवण्यात आले होते. विविध क्षेत्रात काम करणाऱ्या सर्व मित्रांनी आपल्या दिवंगत सहकाऱ्यांचे आणि शिक्षकांचे स्मरण करून त्यांना अभिवादन केले. याप्रसंगी सी न्यूज भारतचे प्रतिनिधी राधेश्याम हिवाळे, काकासाहेब पात्रे, जावेद शेख, दत्तात्रय कुलकर्णी, सोमनाथ सिसोदे, संतोष सिसोदे, संतोष देवकर, कडुबा घोडके, दादाराव काटकर, ज्ञानेश्वर तारू, श्याम आदमाने, विठ्ठल पवार, विष्णू मोरे, नईम शहा, मुख्तार शहा, शिवाजी भिवसाने, दत्तू इधाटे, हरिकिशन धनके, दत्तू मोटे, अप्पाराव मोरे, वाल्मिक पवार, शांताराम जंगले, पांडुरंग जाधव, पंढरीनाथ गावंडे, दत्तू मेहकर, भगवान पवार, सोमीनाथ तारू, विजय महेंद्र, सुधीर कुंटे इत्यादींची यावेळी उपस्थिती होती.
पण शक्यतो आपण किती वयाचे झालो ही गोष्ट कधी ध्यानात नका ठेवू, कारण पुढं लगेच लय लवकर पुन्हा व्हायचं ना. नाही मला गोष्ट.